नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पालघर जिल्ह्यात गांजा विक्री करणारे दोन आरोपी संतोष स्वाईन व बापटीसह धोडी अखेर दोन किलो गांजासह तलासरी पोलिसांच्या ताब्यात. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. पालघर जिल्ह्यात अफू या अंमली पदार्थांची वाहतूक करणाऱ्या आरोपींच्या मोखाडा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. पालकमंत्री श्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पालघर येथे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्हा नियोजन समितीची बैठक अति उत्साहात संपन्न. प्रतिनिधी उपसंपादक मंगेश उईके. एकोणवीस ग्राम सोन्याचे दागिने चोरणारा भोसा तालुक्यातील आरोपी लक्ष्मण पवार अखेर लातूर स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबई चर्चगेट येथे S N D T women's university विद्यार्थिनीतर्फे road safety बाबत विशेष सेमिनार संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अंजनगाव पोलीस स्टेशन हद्दीतील चांदूर बाजार येथील दुचाकी चोर सय्यद मोबीन, अब्दुल रऊफ व वसीम खान अखेर स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांच्या जाळ्यात. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. पुण्यात समर्थ पोलिसांनी दोन मोटारसायकल चोर सागर शिंदे व सुबोजित दास यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अंबड तालुक्यातील गोंदी पोलिसांनी मौजे डोणगाव शिवारात वाळू माफियांवर कारवाई करून पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. बार्शी पोलिसांकडून घरफोडी प्रकरणाचा छडा, दोन आरोपी अटकेत, सोळा तोळे सोन्याच्या दागिन्यांसह तीन लाख पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबई में सी बी आई की राष्ट्रीय बैठक में श्रीमान मनीष राखेचा की सब हेड कोऑर्डिनेटर पद पर नियुक्ति. प्रतिनिधी उपसंपादक विजय परमार.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.